सरिता नंदेश उमप आणि मी विठ्ठल उमप यांची सून आणि फार अभिमान वाटतो त्या घरात मी गेली आणि त्या घरातून मला भरपूर काही शिकायला मिळालं. आता आपण आलो आहोत आज संगीत महोत्सवाबद्दल बोलायला, पण त्याच्या अगोदर विठ्ठल उमप फाउंडेशनची स्थापना कशामुळे झाली आणि ह्याच्यासाठी आम्ही बोलू की ह्याचे प्रेरणा स्थान आमचे बाबाच होते, माझे सासरे. त्यांनी कळत न कळत खूप छुपी मदत करत असायचे आणि ते आम्ही जसे जसे आम्ही मोठे होत गेलो आणि आम्हाला कळत गेलं तसं बाबा गेल्यानंतर 2010 नंतर नंदेशच्या मनात हे आलं की हे कुठे जे कार्य त्यांनी सुरू केलं होतं ते कुठे थांबायला नको आणि हे जे कार्य आहे छोटा म्हणजे खारीचा वाटा का होईना, छोटा हाती काही करता येऊ शकतं का त्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. आणि 2012ला आम्ही विठ्ठल उमप फाउंडेशनची स्थापना केली आणि आज जे तिघं आम्ही आहोत तो त्या दिवशी आम्ही स्थापन केलेला आम्ही सदस्य आहोत तिघं जण, नंदेश अध्यक्ष आणि आम्ही दोघं ट्रस्टी आहोत. आणि विठ्ठल उमप फाउंडेशनची स्थापना झाली आणि तिथपासून ते आतापर्यंत आम्ही असे भरपूर प्रयोजनं केले आहेत. आपण असं म्हणणार नाही किंवा हे चुकीचं ठरेल, नंदेश सदैव म्हणतो की आपण मदत नाही करत, आपण सहकार्य करतो. कारण त्यांनी केलेलं जे काम आहे किंवा जे ते करतात कोणीही, मग ती मुलींना स्कॉलरशिप असो, कॅन्सर पेशंटना मदत असो, कोविड काळात कलाकारांपासून बॅकस्टेज आर्टिस्टपासून मला वाटतं नंदेश इव्हन वाड्या मुकाड्याला पण गेला होता, आदिवासी लोकांना पण त्यांनी मदत केली होती, लोककलाकारांना पण त्यांनी मदत केली होती. आणि हे सगळं माध्यम विठ्ठल उमप फाउंडेशन तर्फे आम्ही करतो. हे परत बाबांचं जे स्वप्न आहे तेच पूर्ण पुढे घेऊन जाण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करतो. आणि याच्यातूनच आम्ही गर्ल चाइल्ड, कॅन्सर पेशंट, कलाकार असे इव्हन मला असं वाटतं स्केटिंगसाठी पण काहीतरी नंदेशने खूप अगोदर मदत केली होती. त्या मुलाने सिंगापूरमध्ये त्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांनी एक पारितोषिक पण मिळवलं होतं. असे असंख्य म्हणतात आपण फाउंडेशनतर्फे काम आम्ही करतो आहोत. अजून भरपूर करायचं आहे, हे आता फक्त सुरुवात आहे. पण ह्याची आम्ही स्थापना 2012 पासून आतापर्यंत केली आहे आणि आम्ही असंख्य लोकांना सहकार्याचं एक छोटंसं का होईना मदतीचा हात आम्ही दिलेला आहे. ह्याच्या पुढचा आपला जे महत्त्वाचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी मी नंदेशला सांगेन की तू त्याचं पाचारण करावं आणि पुढे न्यावं.
धन्यवाद. पत्रकार मित्र मंडळी आज इथे आली आहेत आणि दरवेळेस जसं दादा म्हणाले की दरवेळेसच तुमचा मोलाचा सहभाग या पुरस्कारासाठी असतो. आणि बाबांचे चाहते तुम्ही सगळे आहात, म्हणजे तुम्ही पत्रकार आहात पण तुम्ही एका विठ्ठल उमप सारख्या मोठ्या कलाकाराचे, ज्याला मलाही अभिमान आहे, ज्या माणसाचा मी बाबा म्हणून कमी वावरलो पण त्याच्याबरोबर सहकलाकार म्हणून जास्त वावरलो, तर मी तुमच्यातलाच आहे एक बाबाचा चाहता आणि त्याच्याबरोबर वावरणारा. तर बाबा जो आहे हा संगीत नाटक अकादमी प्राप्त राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त कलाकार आहे आणि त्या व्यक्तीचा हा पुरस्कार जेव्हा आम्ही करतो तेव्हा त्याची गरिमा किंवा त्याचं जे महत्त्व आहे, महात्म्य आहे, ते किती टिकलं पाहिजे किंवा किती लोकांपर्यंत राहिलं पाहिजे. कारण बाबा हा सदैव कलेवर प्रेम करणारा होता, त्याचं पावित्र्य टिकवणारा होता आणि सर्वांना सन्मानानं वागवणारा होता. तर त्या सन्मानानं वागवणाऱ्या मंडळींचा आणि ज्यांनी कलेच्या क्षेत्रात, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात ज्यांनी हा मृदगंध पसरवलाय त्या सगळ्या व्यक्तींचा आपण थोड्या बहुत प्रमाणे, कारण एकत्र आपण सगळ्यांनाच पुरस्कार देऊ शकत नाही प्रत्येक कॅटेगरीमध्ये. मागच्या वेळेस मला हे आले होते, प्रश्न आले होते, तुम्ही यांना देऊन बघा, तुम्ही त्यांना द्या. तर होतंय काय की सल्लागार समिती आणि आम्ही असलो तर आम्हाला सगळ्या या गोष्टींना लक्षात घेऊन प्रत्येकाची निवड जशी आपण सगळ्या सिनेमांमध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये होते त्याचप्रमाणे ही निवड झालेली असते. आणि दरवर्ष दरवर्ष हे प्रत्येक व्यक्तींना आम्ही बोलावून त्यांचा सन्मान आणि विठ्ठल मृदगंध पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करतो. तर बाबांच्या या पुरस्काराला आपण इथे आलात, आपण आता नावं जाहीर करूया आणि कोण परफॉर्म करणार आहेत या पुरस्कारासाठी आणि कोण पाहुणे असणार आहेत तेही आपण आता इथे जाहीर करणार आहोत. मी सर्वप्रथम पाहुणे कोण असणार आहे हे मी जाहीर करतो आणि मग आपण पुरस्काराची नावं आपण इथे घोषित करूया. या सोहळ्याला आम्हाला पाहुणे लाभले आहेत, उत्कृष्ट अशा अभिनेत्री आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या सुपरिचित अशा रोहिणीताई हट्टंगडी या समारोहाच्या प्रमुख अतिथी असणार आहेत. त्याचबरोबर कालनिर्णयचे संपादक जयराजजी साळगावकर असणार आहेत. त्याचबरोबर ठाणे अतिरिक्त उपायुक्त आमचे संदीपजी माळवी असणार आहेत. ही मंडळी प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला लाभणार आहेत. या कार्यक्रमामध्ये सांगीतिक एक मानवंदना असते. बाबांना आतापर्यंत राशीद भाई असतील, राशीद खान असतील किंवा शौनक अभिषेकी असतील, राहुल देशपांडे असतील, असे अनेक मान्यवर किंवा लावणीचे गणेश असेल किंवा शाहीर व माळी असतील, अनेक लोकांनी तमाशा लोककलामध्ये सगळ्यांनी आलेले आहेत. पण यंदाचा हा वेगळा असणार आहे. दिल्लीवरून आम्ही कथ्थक परफॉर्मन्स, आता कोणीतरी प्रश्न विचारेल की दिल्लीवरूनच का, तर त्याचंही उत्तर नंतर देईल मी जेव्हा तुम्ही प्रश्न विचाराल. दिल्लीहून विशाल कृष्णा, श्री विशाल कृष्णा जे सितारा देवी आणि नटराज गोपीकृष्ण यांचे वंशज आहेत. तर हा वंश जसा आमचा वंश आम्ही पुढे घेऊन जातोय तसा कथ्थकचा एक खूप मोठा वर्ग आहे आणि क्लासिकल नृत्यामध्ये एक वेगळं आयाम ज्यांनी क्रिएट केलं, बनवलं, ते सितारा देवी आणि गोपीकृष्ण यांचे वंशज विशाल कृष्णा हे परफॉर्म करणार आहेत. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रात राहणारे आणि जगप्रसिद्ध असे ढोलकी सम्राट विजय चव्हाण आणि महाराष्ट्राची वाद्य इथे सादर होणार आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही त्यांना म्हटलं, आम्ही तुम्हाला उस्ताद म्हणू का? तर ते म्हणाले, नाही बाबा, उस्ताद एक ही है और वो है जाहिद हुसैन, तो मैं उनका छोटा भाई हूँ. नंदेश, मी त्यांचा छोटा भाऊ आहे. पण तुम्ही इतकं इतकं मन मोठं आणि इतका मोठा कलाकार, पण त्याने स्वतःला कधी हे लावून घेतलं नाही. पण ते म्हणाले की मला श्री म्हणलंच तरी चालेल नंदेश. तर श्री मान्यवर तौफिकभाई कुरेशी हे जेंबेवर असणार आहेत आणि लोकसंगीत आणि पाश्चात्य संगीत याचा रिदमचा जो खेळ आहे आणि तिथे काहीतरी एक सादर करणार आहेत, ते मी आत्ता सांगत नाही कारण ते सरप्राईज आहे. मी आपण लोकांसाठी ते ठेवूया, ते सरप्राईज तिकडे सादर होणार आहे. तर त्यासाठी लोक खूप उत्सुक आहेत. आत्ताच आमच्याकडे पासेससाठी लोक येऊ लागलेत. हा कार्यक्रम विनामूल्य असणार आहे सगळ्यांसाठी. त्यानंतर याचं सूत्रसंचालन करणार आहे डॉक्टर समीरा गुजर जोशी, जी नेहमीच आमच्यासाठी माझी छोटी बहीण आहे. आता आपण पुरस्कार ज्यांना प्रदान करणार आहोत, जे मानकरी आहेत, त्यांची आपण नावं इथे जाहीर करतोय. हा, मी एक छोटं आणि एक स्पेशल एक आम्ही यामध्ये जे 15 जुलैला आम्ही करत असतो, पत्रकार मंडळींना मला सांगायला आवडेल, पण 15 जुलैला मी करू शकलो नाही कारण माझी बायपास झाल्यामुळे मी उठू शकलो नाही. आणि बाबाचा जे 15 जुलैला जन्मदिवस असतो त्या दिवशी आम्ही आई आणि बाबाचा त्या दिवशी आम्ही सहकार्याचा हात देत असतो, पण यावेळेस मला जमलं नाही. पण त्याची आम्ही पूर्तता या 26 नोव्हेंबरला करायचं ठरवलं आणि 26 नोव्हेंबरला आम्ही काही आपल्या नाटक क्षेत्रातले काही बॅकस्टेजची मंडळी आहेत, काही रंगरंगोटी करणारे आहेत, काही सेट लावणारे आहेत, ही जी आर्थिकदृष्ट्या थोडीशी आता खूप बॅकस्टेजवाले आहेत, आम्ही सगळ्यांनाच तसं करत नाही, पण एक टप्प्याटप्प्यानं सगळ्यांचीच आपण पूर्तता कशी करता येईल, त्यामुळे फाउंडेशनच्या वतीने हा आर्थिक हात म्हणजे सहकार्याचा हात त्या बॅकस्टेज 5 ते 10 बॅकस्टेज कलाकार असणार आहेत, त्यांना आम्ही यावेळेस हा पाहुण्यांच्या हातून हा त्यांना आर्थिक मदतीचा सहकार्याचा हात आम्ही देणार आहोत. आता आपण पुरस्कारांकडे वळूया. पुरस्कारामध्ये सामाजिक पुरस्काराची खूप मोठी सामाजिक, जसं हिने म्हणाले की बाबाने सामाजिक क्षेत्रात पण खूप काम केलं आणि कलेच्या क्षेत्रातही काम केलं, तर सामाजिक क्षेत्रातला हा पुरस्कार जो आहे ते श्रीगौरी सावंत जे किन्नर समाजाचे आहेत, श्रीगौरी सावंत यांना सामाजिक पुरस्कार क्षेत्रातला पुरस्कार आपण देतो. त्याचबरोबर अभिनय क्षेत्रातला पुरस्कार आहे अभिनेत्री आणि निर्माती सुचित्रा बांदेकर. त्याचबरोबर तिचे पतिदेव आमचे चांगले मित्र आणि उत्कृष्ट सूत्रसंचालक आणि अभिनेते आदेश बांदेकर यांनाही हा जोडगोळीला आपण नेहमी दरवर्षी ते आपण एक नवीन एक हे काढलाय आणि सुरुवात केली आहे की जोडगोळी जी आहे या क्षेत्रातली त्यांना आपण द्यायचा. तर आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर पुढचा पुरस्कार आहे हा नवोन्मेष पुरस्कार. आम्ही एक गेली 3-4 वर्षापासून एक तरुण जी या क्षेत्रातली काम करणारी आहेत, मग संगीतातली असतील, नाटकातली असतील, चित्रपटातली असतील, दिग्दर्शनातली असतील, आपण पूर्वी ओम राऊतला दिला होता, तर या वर्षी 2024चा नवोन्मेष पुरस्कार रोहित राऊत या गायकाला आपण देतो आहोत. त्याचबरोबर आपण लोककलेचा पुरस्कार हा तर असतोच, कारण बाबा लोककलेशी निगडीत, हा लोककलेचा पुरस्कार लावणी सम्राज्ञी आणि जिने सर्वांना भुरळ घातली आहे अशा आमच्या सुरेखाताई पुणेकरांना हा लोककलेचा पुरस्कार यंदाचा दिला जातोय. त्याचबरोबर पत्रकार आणि लेखक म्हणून आम्हाला मागच्या वर्षी आलं होतं की तुम्ही पत्रकार लेखकांमध्ये पण काहीतरी एक नाव काढावं आहे की नाही, तर मला छान वाटलं की यावेळेस हे नाव आहे ज्ञानेश महाराव, पत्रकार आणि लेखकामध्ये ज्ञानेश महारावांचं नाव आहे. आणि त्याचबरोबर आपण जीवन गौरव पुरस्कार क्रीडामधला आपण पुरस्कार दिला जातो, या यंदा ते ऍड केल्यामुळे मी विसरलोय कदाचित. यावेळेस क्रीडामधला पुरस्कार ज्यांनी क्रीडा प्रशिक्षण दिलं ऑलिम्पिकसाठी किंवा एशियन गेम्ससाठी आणि आपल्या भारताला ब्रॉन्झ मेडल्स मिळवून दिले त्यांच्या विद्यार्थ्यांनी, त्या प्रशिक्षक श्रीमती दीपाली देशपांडे यांना आपण क्रीडा पुरस्कार, क्रीडा क्षेत्रातला पुरस्कार देतो आहोत. आणि आता जीवन गौरव पुरस्कार सगळ्या आपल्या सगळ्यांचे लाडके आणि खूप प्रदीर्घ काळ नाटक असेल, सिनेमा असेल, ॲड असेल, म्हणजे संगीत क्षेत्र असेल, काय नाही त्यांनी केलं, तर ते नाव म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे, म्हणजे आमचे पुरुदादा, त्यांना हा जीवन गौरव पुरस्कार आम्ही प्रदान करतो. तर ही सगळी पुरस्काराची अशी घोषणा इथे झाली आहे असं मी जाहीर करतो. या पुरस्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, त्यानंतर एक मानपत्र, विशेष पद्धतीचं मानपत्र, जे गेली 5 वर्ष मी एक वेगळी मला कल्पना सुचली आणि जे डफ एक शाहिराची निशाणी असते, त्याचा एक तो मान असतो, त्याचा एक ते काय म्हणतो हत्यार असतं, तर त्या शाहिरी डफावर मानपत्र द्यायचं आम्ही ठरवलं, कारण बाबा आणि शाहीर आणि डफ हे फार समीकरण असल्यामुळे आणि कित्येक लोकांना ते आवडलंय, म्हणजे दिलीप प्रभावळकरांपासून, सुमित पासून, प्रशांत दामलेंपासून अनेकांनी त्यांनी म्हणाले तुला कल्पना कशी सुचली ही, तर ही कल्पना आपण सत्यात उतरवतो आणि डफावर हे मानपत्र दिलं जातं आणि बाबांची प्रतिकृती असलेलं एक मानचिन्ह जे खूपच आम्हाला सगळ्यांना भावलेलं आहे, आपल्या सगळ्यांना भावलेलं आहे आणि ते मानचिन्ह आपण या पुरस्काराचं स्वरूप इथे असतं. आणि हा कार्यक्रम काशीनाथ घाणेकर ठाणे इथे होणार आहे. 26 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता हा सोहळा रंगणार आहे आणि हा सोहळा विनामूल्य असणार आहे. त्यामुळे इथे बाबाचं संगीत स्मृती असल्यामुळे हा आम्ही कुठेही 1 रुपया त्यातला घेत नाही. आम्हाला स्पॉन्सरर आहेत LIC, या पहिल्यांदाच ते आमच्यासाठी स्पॉन्सरर म्हणून आलेले आहेत. त्यानंतर टिकटॉक प्लाझा, ते किती पैसे देतात हे विचारू नका, पण आम्ही आमच्या खांद्यावर घेऊन ही धुरा यासाठी वाहतो की बाबाचं हे कार्य जे आहे ते कुठे थांबलं नाही पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, मागच्या वर्षी सांगितलं की मला कुठेतरी शोधून दाखवा की लोककलावंताचं आणि लोकसंगीतामधलं कुठेतरी एका व्यक्तीचं असं नाव आहे की ज्याच्या पुढे लोकशाहीर संगीत स्मृती संगीत समारोह लागलाय का, तर हा एक नवीन पायंडा आम्ही सुरू केलाय त्या लोककलावंतांसाठी, पुढे येणाऱ्या लोककलावंतांसाठी असे अनेक लोककलावंत उभे राहू देत. आणि मला आत्ताच मी बातमीही वाचली, कारण आजच संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यामध्ये जे सक्रिय ज्याने भाग घेतला, अमर शेख असतील, शाहीर अमर शेख असतील, शाहीर गवाणकर असतील, शाहीर अण्णाभाऊ साठे असतील, त्यांच्याबरोबर आणखी एक वादळ घोंगावत होतं आणि ती शाहिरी आणि शब्दांचं वादळ ज्याने महाराष्ट्राभर ज्यांचं घोंगावत होतं ते आमचे अंपा, म्हणजे आमचे, माझ्या अंगावर काटा येतोय, आमचे आत्माराम पाटील, त्यांचा आज स्मृती दिन आहे आणि त्यांच्याच स्मृती दिनाच्या दिवशी ही घोषणा होतीये. उद्या त्यांचा वाढदिवस असतो आणि आज त्यांचं स्मृती होतं आणि बरोबर 10 दिवसाने बाबाही आपल्याला सोडून गेले. म्हणजे हे दोन मातब्बर शाहीर या नोव्हेंबरच्या काळात आम्हाला आपल्याला पोरके करून गेले, तर त्यांचाही स्मृती आहे, त्यांच्याही स्मृतीला मी अभिवादन करतो, त्यांच्या शाहिरीला मी अभिवादन करतो. इथे निर्मितीचा मी उल्लेख करायला नक्कीच मला आवडेल, ज्यांनी याची डिझाईन बनवली आहे, मानपत्र बनवली आहेत. कारण मानपत्र लिहिणं फार वेगळी गोष्ट असते. आणि आमचं मानपत्र जर तुम्ही वाचलं, अनेक पत्रकार आले होते, तर हे अख्खं जे जिथे जिथे पुरस्कार झाले दादा, तेवढ्यात आपलं मानपत्र एक वेगळी वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट असते. आणि त्याचबरोबर सोनावणे साहेब, ज्यांनी अनेक ट्रॉफीज बनवल्यात, अवॉर्ड्स बनवलेत, सोनावणे म्हणजे अवॉर्ड गॅलरी, त्यांनी ही आपली बाबाची प्रतिकृती तयार केलेली आहे. आणि त्याचबरोबर मला खासबरदार म्हणजे निर्मितीचे खासबरदार म्हणजे खासबरदार आपले आनंद खासबरदार, त्यांचे नाव घेता येईल. आणि आमची PRची जी सगळी बाजू सांभाळतायत आमचे मित्र गणेश गारगोटे, त्यांनाही मला या निमित्ताने धन्यवाद द्यायचा आहे. आणि माझी जी टीम आहे विठ्ठल उमप फाउंडेशनची, उदय असेल, सचिन असेल, संकेत, राजेश असेल, माझी मिसेस असेल, इथे दादा असतील, माझी मुलगी आयुषी असेल, माझे कुटुंबातले असतील, गौरव असेल, ही सगळी मंडळी, क्षितिजा असेल, पूनम असेल, सगळी मंडळी आम्हाला मदत करते आहे. त्यांची नावं घेणं गरजेचं मला इथे वाटतंय. आणि आपण ज्या पद्धतीने इथे आलात, मी सगळ्या पत्रकार मंडळींचे मी खूप मनापासून आभार, मी आभार नाही मानणार, कारण तुम्ही बाबाचीच लेकरं आहात, मी बाबाचाच लेकरू आहे. आणि आपण मोठ्या दिलाने आणि मोठ्या मनाने उत्स्फूर्तपणे लिहित असता आणि बाबांसाठी लिहित असता आणि पुरस्काराला येत असता. तर मला तुम्हालाही विनंती करायची की आपणही 26 नोव्हेंबरला याल आणि हा सोहळा आपल्या डोळ्यादेखत पाहाल आणि तो साठवून आपल्या लेखणीने तो लोकांपर्यंत पोहोचवाल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि ही समारोहाची प्रेस कॉन्फरन्स इथे संपली असं मी जाहीर करतो.